मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दोन दिवसात राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. केजरीवाल यांच्या राजीनाम्यावरून ईडी आघाडीत कमालीचे मतभेद पाहायला मिळत आहे. राजीनामा देऊन अरविंद केजरीवाल यांनी नैतिकतेचा नवा मापदंड प्रस्थापित केल्याचं आम आदमी पक्षाने नमूद केलं आहे. Delhi मद्य घोटाळा प्रकरणात जामिनावर बाहेर आलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दोन दिवसात राजीनामा देणार असल्याची घोषणा केली. हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात उतरण्याचे स्पष्ट संकेत अरविंद केजरीवाल यांनी दिले आहेत. मात्र केजरीवाल यांच्या राजीनाम्यावरून ईडी आघाडीत कमालीचे मतभेद पाहायला मिळत आहे. राजीनामा देऊन अरविंद केजरीवाल यांनी नैतिकतेचा नवा मापदंड प्रस्थापित केल्याचं आम आदमी पक्षाने नमूद केलं आहे. केजरीवाल यांनी प्राप्तिकर विभागातील आयुक्त पदाची नोकरी सोडून दिल्लीतल्या वस्त्या वस्त्यांवर केजरीवाल फिरले आहेत. आता जनता कौल देईल तेव्हाच ते मुख्यमंत्री होतील असं आम आदमी पक्षाचं म्हणणं आहे.
arvind kejriwal जी ने आज ईमानदारी का एक नया कीर्तिमान स्थापित किया है और उन्होंने कहा है कि वो कुर्सी पर तभी बैठेंगे जब delhi की जनता उनको दोबारा चुन के भेजेगी.
उद्धव ठाकरे गटाचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते ambadas दानवे यांनी केजरीवाल यांच्या जामिनाचं स्वागत केलंय. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं असं दानवे यांनी म्हटलंय. दरम्यान या संपूर्ण प्रकारात काँग्रेसने वेगळीच भूमिका घेतली. अरविंद केजरीवाल नौटंकी करत आहेत असा दावा काँग्रेसने केलाय.
अब इनके जो cm पद का छोड़ने का है, ये केवल एक नाटक है.